नमस्कार मंडळी, तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे Defender. हे बघा त्याची चावी. तर चला तुम्हाला दाखवतो Defender कशा पद्धतीची आहे. चला सुरू करूया.
तर सर्वप्रथम आपण गाडी कुठेतरी व्यवस्थित जागेवर लावूया, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सगळं दाखवण्यात येईल गाडीचं. तर गाडीची जागा आता कुठे भेटते बघूया. इथे खूप गाड्या लागलेल्या आहेत, बघू जागा भेटेल आपल्याला. तर आपल्याला कायदेशीरपणे जागा भेटलेली आहे आणि गाडी बघा एकदम क्लास दिसते. फॉरेनची पाटलीन पण याच्यासमोर फिक्की आहे, एवढी चमकते गाडी आपली. गाडीची किती किंमत असेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. दरवाजा ओपन केला, ऑटोमॅटिक शिडी बाहेर येते. चायला मजाच मजा. चला तर आली रे आली गाडी, आतून दाखवायची वेळ आली. तर पहिला ओपन the door baby. हे बाबा हो की ओपन. अरे नाराज झालीस की काय माझ्यावर? थांबा जरा, हिला प्रेमाने खोलतो. हा ओपन झालेले आहे. तर थोडा आता आपण आतमध्ये बसूया. हे असा Defender डिस्प्ले, हे आपला स्टार्टर, हे तर सगळ्यांना माहीतच आहे, नॉर्मलीच आहे. तर गाडी स्टार्ट मारलेली आहे. गाडीचा डिस्प्ले अशा प्रकारे, एकदम गाडी सिंपल दिलेली आहे. खूप स्पेस आहे आतमध्ये आणि ए सी वगैरे सगळं आहे. फुल ऑटोमॅटिक गाडी आहे, कायच करायचं नाही, एकदम भारी गाडी आहे. पण याला जागा पण खूप दिलेली आहे. हा बघा, इथे चार्जिंग वगैरे, खाली सगळं सामान वगैरे ठेवू शकतो, बिस्किट वगैरे. हे एसीचं टेम्परेचर वगैरे, तुम्हाला एसी वाढवायचे कमी करायचे काय. आणि हा आपला डिस्प्ले, डिस्प्ले पण एकदम छोटा दिला आहे, एकदम कायदेशीर मस्त. स्टेअरिंगवर पण नॉर्मली बटणं दिलेली आहेत, साऊंड वगैरे, कॉलिंग बिलिंग. आणि सेम रेंज रोवर सारखं लेफ्ट साईडला इंडिकेटर, राईट साईडला वायपर. अजून काय याच्या स्पेशल. आणि घेर तर एक नंबर आहेत, मला आवडलेत घेर, ते तुम्हाला सांगतो पुढे. आणि असा आपला फ्रीज, फ्रीजचे System तर एक नंबर आहे, त्याचा काय नाद खोळाच. हे आहेत सेन्सर लाईट, फक्त हात लावायची, लाईट ऑटोमॅटिक चालू. च्या आयला मजाच मजा. आपले Defender सेवन सीटर आहे, पण आपण त्याला आता फोर सीटर केलेली आहे, तुम्हाला दाखवतो मागे गेल्यावर. आणि हे बघा, हे मसाजचं आहे, फुल ए सी. आणि हलतं बाजूला बटन आहेत, ते तुम्ही मसाजचे आहे त्याच्यावर, त्याच्याने मसाज होऊ शकतं.
बटणं दिलेली आहेत बाजूला. माझ्या साईडला पण बटणं आहेत, माझ्या साईडला पण मसाजचं वगैरे सगळं आहे. गाडीत कंटाळा आला तर करू शकता, कारण गाडीत तेवढी महाग आहे. आणि स्पेस तर खूप मस्त असा दिलेला आहे. गाडी मला खूप आवडली, एकदम किचट नाही, एकदम सुटसुटीत. आणि घेर बघा, याला मागे बटन आहे, ते बटन दाबलात तरच डी म्हणजे पुढे, एन म्हणजे न्यूट्रल, ते तुम्हाला माहितीच आहे, आणि आर म्हणजे रिव्हर्स, आणि एस म्हणजे आपण सुसाट, कुठे तुम्ही बाहेर जात असाल तेव्हाच. बघा रिव्हर्सचा कॅमेरा आहे, लाल लाईट पेटली आणि पी दाबलात की गाडी तुमची पार्किंग झाली की आपले लॉक करा आणि तुम्ही कुठे फिरायला तिकडे जाऊ शकता. बाप रे बाप, हा तर आरसा एक नंबर आहे. ह्याला चोर आरसा बोलतात. का चोर आरसा बोलतात ते बघा तुम्ही आता. डायरेक्ट कॅमेरा ओपन मागचा, म्हणजे मागे तुम्ही काय करत असाल ते सगळं दिसतं. हा बघा, झूम करू शकतो, प्लस तुम्ही वर खाली करू शकता. हे एक चांगलं दिलंय Defender मध्ये, मस्त क्लास. गाडी पण एकदम क्लास. हा ब्राईटनेस वगैरे कमी जास्त सगळं एकदम क्लिअरिटी एक नंबर दिले. सगळी गाडी फुल गाडी ऑटोमॅटिक आहे, फक्त हात लावायचा सगळं ऑटोमॅटिक. चायला मजाच मजा. चायला दरवाजे खोलत नाहीत काही, गाडी माझ्यावर नाटकं करते. अरे बाबा खोल. तर मित्रांनो मागे बघू शकता, इथे मस्त की चार्जर पिन वगैरे दिलेली आहे, पाणी बॉटल, एसी मिडल आहे, काय नाही पण गाडी फुल चिल्ड होते, फुल एसी पॉवरफुल आहे. आणि इथे पण मसाज वगैरे दिलेला आहे तुम्हाला. आणि मधलं मध्ये तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे, हे एक नॉर्मली झालेलं आहे, हे काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही. चला तर आता आपण थोडंसं मागे जाऊ. मागे म्हणजे डिक्कीत. Open the door baby. तर हे बघा तुम्हाला दाखवतो. आता फोर सीटर गाडी होती, तर ही सेवन सीटर आहे. हे बघा ह्या सीट आहेत इथे, हे आपण झोपवलेले आहेत. आणि याची बटन आहेत ना, हे बघा इथे बाजूला आहेत, हे बघा इथे बटन आहेत, ते ऑटोमॅटिक आपण वर करू शकतो. बस एवढी गाडी आपली म्हणजे एकदम समाधानी आहे पैशाप्रमाणे, मस्त गाडी. आणि मगाशी तुम्हाला चोर आरसा सांगितलं ना, त्याचा कॅमेरा बघा इथे कॅमेरा आहे. तर अशा प्रकारची आपली गाडी आहे. आणि रात्रीची गाडी आणि त्याचा सिम्बॉल दाखवतो तुम्हाला. हा बघा एक नंबर आणि एकदम क्लास. तर गाडी तर विचारूच नका किती रुपये असते आणि काय, पण तरी पण तुम्ही मला सांगा. आणि गाडी कशी वाटली नक्की सांगा, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.